महानगरपालिका शहरातील गुंठेवारी भागातील मालमत्ता नियमितीकरण करण्यासाठी सर्वे करून नोटीस बजावणार असून मुदतीत गुंठेवारी न करणाऱ्या मालमत्ता धारकांवर गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू करणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त जे श्रीकांत आणि अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी दिली आहे.
डेव्हलपमेंट प्लॅनशी निगडीत आहे, ज्या अंतिम होणे बाकी आहे आणि ज्या ठिकाणी ऑलरेडी गुंठेवारीच्या काही लोकांना दिलेल्या आहेत, जे ओपन येलो एरियाज आहेत, त्या लोकांना आम्ही हे देणार आहे.
या कायद्याअंतर्गत कोणकोणत्या प्रकारची कारवाई होऊ शकते MRTP?
MRTP अंतर्गत गुन्हा दाखल होऊ शकतो.
बांधकाम पाडू शकतो.
बांधकाम पाडू शकतो, पाडू तर बांधकाम पाडू शकतो.
पाडण्याची जे आहेत आमच्या शेवटचा कारवाई असते, परंतु त्यापूर्वी जेवढे हत्यार आहेत तो सब यूज करना चाहिए.
मध्यंतरी आपण जे गुंठेवारी भागामध्ये व्यावसायिक मालमत्ता ज्या होत्या त्याच्यावर कारवाईची मोहीम.
वो डोर टू डोर सर्वे करके अपने पास आइडेंटिफाई तो होना है कि इन्होंने किया, इन्होंने नहीं किया. अभी तक क्या गुंठेवारी आपण लोकांवर सोडले, तुम्ही अर्ज करा, आणि यापूर्वी आर्किटेक्टची जे कमिशनच्या वर ठेवले होते त्यांनी जाऊन हे करत होते.
या सर्व
आतापर्यंत आमची बिल कलेक्टर हा प्राणीला कधी हलवला नव्हता. तो आता त्याला पकडून प्रत्येक प्रॉपर्टी टू प्रॉपर्टी व्हिजिट करून, इन्स्पेक्ट करून, परमिशन नाही, गुंठेवारी नाही, या लोकांना ते नोटीस दिलं जाणार.
साहेब, किती दिवसात हे पूर्ण होईल पूर्ण सर्वेक्षण?
हे प्रक्रिया असते, असं काही दिवस ठरवून नाही, प्रायोरिटीनी होणार त्याला.
मध्ये आतापर्यंत जी गुंठेवारी ज्या ज्या लोकांनी केली त्या व्यतिरिक्त जे लोक बाकी आहेत तर त्या डोअर टू डोअर सर्वे करून गुंठेवारी भागामध्ये आम्ही त्यांना नोटिसेस देणार आहोत. हा डोअर टू डोअर सर्वे जो राहील त्यामध्ये हे ॲसेस केले जाईल की गुंठेवारी भागामध्ये अगदी प्रत्येक प्रॉपर्टी कोणी गुंठेवारी केली आहे किंवा कोणी नाही केली. ज्यांनी केलेली नाही त्यांना नोटीस देऊन 30 दिवसाची मुदत आपण देणार आहे की 30 दिवसामध्ये त्यांनी गुंठेवारी तो आपल्याकडे दाखल करावा, अन्यथा MRTP कायद्याअंतर्गत जो आहे तो गुन्हा दाखल करणे किंवा जे काय कारवाई त्यांच्यावर आहे ती MRTP कायद्याअंतर्गत त्यांच्यावर केली जाणार आहे.